आणि तुम्ही सर्व जमलेले नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचे फॉलोअर्स आहात. आज खरंच मी असं म्हणेन की हा दिवस खूप महत्त्वाचा आहे की एवढी उपकरणं सगळी जिल्हा रुग्णालयाला मिळावीत, कारण 30 वर्ष झाले मी पनवेलमध्ये आहे आणि पनवेल म्युन्सिपल हॉस्पिटल आता तर हे आपलं महानगरपालिकेचं झालं, तेव्हा छोटं रुग्णालय होतं आणि तेव्हापासून मी स्त्रीरोग तज्ज्ञ असल्या कारणाने त्या क्षेत्रात मला बोलवलं जायचं. मी तिथे अटॅचमेंटही घेतली होती आणि मी जायचोही आठवड्यातनं एकदा. उपकरणं नव्हती आणि तेवढे सोयी नव्हत्या, ब्लड बँक देखील नव्हती त्यावेळेला आपल्या पनवेलमध्ये आणि त्या परिस्थितीत आम्ही काम करत होतो. आणि उपकरणांची गरज किती असते आणि उपकरणाअभावी ज्यावेळेला पेशंटना पुढे पाठवावं लागायचं तेव्हा वाईट वाटायचं. म्हणजे कुठेतरी आपली पण क्षमता आहे, आपण करू शकतो, पण केवळ उपकरणं नाही म्हणून आपल्याला आणि पेशंटलाही पुढे पाठवावं लागतं पुढच्या हॉस्पिटलला, ह्याचं वाईट वाटायचं. कारण माझं शिक्षण मुंबईमध्ये झालं असल्या कारणाने मला त्याची काळजी नव्हती, मी मॅनेज करतो, अजूनही करतो. आजही मी कधीही लागलं तर जिल्हा रुग्णालयात जात असतो. अर्थात आता वेळ कमी असते, तसं म्हणजे फार वेळा बोलवलं जात नाही, कारण तिकडे आता तज्ज्ञ डॉक्टर आहेत आणि सोयी चांगल्या आहेत. त्यामुळे खरंच ही सोय खूप चांगली झाली आहे की आता आपल्याकडे उपकरणं यायला लागली आहेत, आपल्याकडे आता विविध प्रकारचे साधनं यायला लागली आहेत आणि तसे रोगी वाढायला लागले आहेत. म्हणजे पूर्वी एका छोट्या हॉस्पिटलमध्ये मी असं म्हणेन की आम्ही मॅनेज करू शकत होतो, पण आता तसं राहिलं नाही आहे. आपल्याला बरेचसे, आपण आता सगळ्यांनी आत्ताच कोविडचं पाहिलं, काय काय होऊ शकतं हे पाहिलं आहे. आणि त्याच दृष्टीने IMA Panvel, मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आमचे सगळे डॉक्टर्स जे आहेत ते कधीही बोलवलं तर एका हाकेवर सगळे तयार राहतात. त्यामुळे माझं असं, जसं डॉक्टर म्हणाले की कधीही लागलं तर IMAची मदत, धर्माधिकारी प्रतिष्ठान असू दे, आमचं जिल्हा रुग्णालय असू दे, आम्ही उपजिल्हा रुग्णालय असू दे, आम्ही सदैव हजर राहू. आणि तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाला मला बोलवलं, IMAला त्याच्यात हजर करून घेतलं, याच्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Doctor Shri नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयास पनवेल येथे अनेक वैद्यकीय उपकरणांचे वाटप दिनांक 24/3/2025 रोजी सोमवारी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह येथे संपन्न झाला.
या कार्यक्रमास शेकडो सदस्यांसहित डॉक्टर श्री शिवाजी पाटील, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय पनवेल, डॉक्टर अशोक गीते, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर श्री निशिगंध आठवले, रायगड अध्यक्ष, Raigad Medical Association, doctor Vaibhav Mokal, secretary, Panvel Doctor General Practitioner Association, doctor Abhay Shete, Indian Medical Association Panvel हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. नेहमीप्रमाणे अतिशय वेळेवर कार्यक्रम 11 वाजता सुरू होऊन अतिशय शिस्तबद्धपणे संपन्न झाला.
सर्वप्रथम मी सगळं तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या मंचावर उपस्थित राहण्याची आज संधी दिली. तर आज इथे उपस्थित राहिल्यानंतर म्हणजे मी स्वतः बालोपासनेपासून माझी सुरुवात झालेली आहे, तीच शिस्त, आणि आज इथं बसल्यानंतर असं वाटत होतं की मी बैठकीलाच बसलेलो आहे. असं वाटत नव्हतं की कुठल्या कार्यक्रमाला. इतर कार्यक्रमाला जेव्हा जात असतो बऱ्यापैकी अस्वस्थ असतो किंवा बऱ्याच विचार चालू असतात, पण हे सगळं बघितल्यानंतर आज असं वाटलं की पुन्हा एकदा बैठकीलाच बसलेलो, असं काही कुठे कार्यक्रमात असल्याचा भास झाला नाही ॲक्च्युली मला. त्यामुळे आणि स्वतः तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी नानासाहेबांना मला वाटतं असं वाटतं 95-96चे असेल, भोकरपाड्याला एक कार्यक्रम होता आणि मला प्रत्यक्ष भेटण्याची संधी आणि त्यांचं निरूपण ऐकण्याची संधी त्यावेळेस मिळाली होती. तर स्वतःमुळे स्वतःला खूप भाग्यवान समजतो आणि तीच शिस्त मला आजही जेव्हा मी कुठे खूप म्हणजे स्ट्रेसमध्ये असेल, कुठलं कामाचा व्याप असेल, तर तीच शिस्त मला आजही उपयोगी पडते. त्यामुळे त्यांचे क्लिप बघितलं कामाचं, पण मला असं वाटत नाही की त्या 8 मिनिटाच्या क्लिपमध्ये नानासाहेबांचं काम बसेल, कारण ते काम एवढं मोठं आहे की कुठल्याही क्लिपद्वारे दाखवता. तर आज डॉक्टर महाराष्ट्रभूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालय, ज्याची आपल्या सुरुवातीला ग्रामीण रुग्णालय आपलं कोळीवाड्यामध्ये छोटंसं 30 खाटांचं रुग्णालय होतं, त्याचं आता सप्टेंबर 2019मध्ये रूपांतर झालं 100 खाटांचं उपजिल्हा आणि 20 खाटांचं ट्रॉमा म्हणजे अपघात विभाग, असं 120 खाटांचं रुग्णालय सुरू झालं. सुरू झालं होत असताना बरेच वर्ष गेल्यानंतर सुरू झालं. सुरू झाल्याच्या नंतर अनेक अडचणी होत्या, पण त्या अडचणींवर मात करत करत सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे 100 खाटा, 20 खाटा ट्रॉमा आणि महाराष्ट्र शासनाने आणखीन 100 खाटांचं आपल्याला मान्यता दिलेली आहे की जे येत्या काही दिवसामध्ये सुरू होईल आणि हे सगळं साधारण 220 खाटांचं रुग्णालय आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला तिकडे सुरू होताना दिसेल समजा. तर या रुग्णालयामध्ये सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे 100 खाटांसोबत विशेष सुविधा ज्या की बाकी इतर उपजिल्हा रुग्णालयामध्ये शासनाकडे कमी असतात, त्याच्यामध्ये सहा बेडचा आपल्याकडे अतिदक्षता विभाग आहे. त्यानंतर आपल्याकडे डायलिसिस जे की दिवसाला साधारण एक 12 डायलिसिस म्हणजे 6 मशीन्स आहेत आणि मोफत हे सगळे उपचार मोफतच होतात. त्याच्यानंतर 6 खाटांचं जे आपल्याकडे डायलिसिस आहे 2 शिफ्टमध्ये 12, की ज्यांचं आमचं हे आहे की आणखीन त्याच्यामध्ये वाढवण्याचं प्रस्तावित आहे की जेणेकरून जास्तीत जास्त जे काही सध्या आपलं बाकीचे आजार कमी होत आहेत, पण डायबिटीस म्हणजे उच्च रक्तदाब यामुळे किडनीचे आजार वाढलेले आहेत आणि अनेक जे आपले पेशंट आहेत ते प्रतीक्षेत आहेत, तर त्यांनाही पुढे जाऊन की आपल्याला मोफत उपचार आपल्या इथून देता येतील त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यानंतर आपल्याकडे शस्त्रक्रिया विभागामध्ये 3 विभाग चालू आहेत, ज्यामध्ये जनरल सर्जरी ज्याच्यामध्ये हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स किंवा इतर सगळ्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचसोबत मोफत डिलिव्हरी असतील, सिझेरियन सेक्शन असतील, हे सुद्धा मोफत आहेत. तसेच आणखीन सांगायला मला आवडेल की 13 मार्च आपल्याकडे याच महिन्यामध्ये डोळ्यांचे शस्त्रक्रिया विभाग पूर्ण क्षमतेने चालू झालेला आहे की ज्यामध्ये मोतीबिंदूंचे ऑपरेशन्स असतील किंवा इतर ऑपरेशन्स असतील डोळ्याशी निगडीत, तर ते मोफत आपल्याकडे सुरू झालेले आहेत. आणि तेव्हापासून 13 तारखेपासून आतापर्यंत 18 पेशंट्सचं आपलं ऑपरेशनही सक्सेसफुली व्यवस्थित पार पडलेलं आहे. तरी मी सगळ्यांना आवाहन करेल की बाबा सगळ्यांनी आणखीन जास्तीत जास्त हा मेसेज पोहोचवा की आपल्याकडे सगळ्या या सुविधा मोफत आहेत. त्याचप्रमाणे कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया की जे आपल्याकडे मोफत होतात. आतापर्यंत मला वाटतं आत्ताच एक यादी आली की 700 महिलांची आपल्या यादी आली की त्याच्यामध्ये आता मोफत करून द्यावेत आणि आम्ही निश्चितपणे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या पूर्णपणे येणाऱ्या काही महिन्यांमध्ये त्यासुद्धा आम्ही पूर्ण करून देऊ समजा. तर या उपजिल्हा रुग्णालयाकडे पाहता आपला कामाचा आढावा पाहता तर साधारण आपल्याकडे महानगरपालिका पनवेल तसंच आजूबाजूचे 5 प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, साधारण 15 ते 16 लाख लोकसंख्येला आपण सेवा देत असतो. या देत असताना डेली आपल्याकडे 500 ते 600 पेशंट, साधारण मागच्या वर्षभरामध्ये एप्रिलपासून तर आत्ता मार्चपर्यंत आपण 1,28,000 रुग्णांना आतापर्यंत सेवा दिलेल्या आहेत. तर यामध्ये साधारण 8,500 रुग्ण की जे आंतररुग्ण म्हणून दाखल झालेले आहेत, त्यांचा आपण यशस्वीपणे उपचार केलेले आहेत. त्याचप्रमाणे अनेक विविध विभाग आपल्याकडे बालरोग असेल, स्त्रीरोग असेल, जनरल शस्त्रक्रिया असेल किंवा सगळे इतर बाकीचे सगळे डिपार्टमेंट्स चालू आहेत. पण जे पेशंटचा फ्लो बघता आपल्याकडे येणारे औषधं असतील, उपकरणं असतील, ते येतील शासनाकडून. शासनाकडून प्रत्येकाला माहिती आहे, आज मागणी केल्यानंतर वेळ लागतो, पण आज गरज आपल्याला आज असते. तर अशा सगळ्या याच्यामध्ये आपले काही स्त्री सदस्य आले, आपले दास आले आणि आमच्याकडे 2-3 महिन्यापूर्वी भेटले की स्वच्छतेसाठी आपल्याकडे म्हणजे येतच असतात. आणि एक स्वच्छतेच्या बाबतीमध्ये मागच्या वेळेस हे आपले स्त्री सदस्य आले आणि साधारण 150 ते 200 स्त्री सदस्य आले होते. आणि लिटरली आपल्याकडे जसं आपली शिस्त आहे की म्हणजे डॉक्टर असो, इंजिनियर असो, कोणी असो, कोणी असं हातात झाडू घेऊन काम करतात, म्हणजे अजिबात असं कुठं काही त्याच्यामध्ये भेदभाव नसतो किंवा खूप निस्वार्थीपणे केलं जातं आपल्याकडे. या सगळ्या सेवा हे करत असताना की बाबा काही अडचणी आहेत का विचारलं, आज आपल्या रुग्णालयाचं नावच माननीय नानासाहेबांच्या नावाने आहे आणि तिथे मला काम करण्याची संधी मिळाली, ते माझं स्वतःला मी भाग्य समजतो. अशा वेळेस काही अडचणी सांगितल्या आणि डोळ्यांचं ऑपरेशन थिएटर असेल त्यासाठी काही लागणाऱ्या गोष्टी असतील, आपल्या तपासण्या म्हणजे मागच्या वर्षभरामध्ये आपण CBC पासून CT scan सगळं फ्री आहे, पण 5000 CT scan आपण आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये फ्री केलेले आहेत मागच्या वर्षभरामध्ये आणि आपल्याकडे मोफत CT scan सेवासुद्धा उपलब्ध आहे. पण ह्या सगळ्या करत असतात, मी जसं सांगितलं की साधारण 15 लाखापेक्षा जास्त लोकांना आपण सुविधा देत असतो. अशा वेळेस नक्कीच नेहमी अडचणी असतात, मागणी केली जाते पण वेळ लागत असतो. अशा वेळेस आपल्याला ज्या काही तात्काळ लागणाऱ्या गोष्टी होत्या की ज्या आत्ता लगेच आपल्याला हव्या होत्या, ऑपरेशन थिएटर सुरू झालेलं आहे किंवा लॅबचा जो हे आहे, तर ते असले सदस्यांना मागणी मागितली, आपल्या आदरणीय आप्पासाहेबांकडे पाठवली गेली आणि आपल्या तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान पासून ते तात्काळ पुरवली गेली. या सगळ्या गोष्टी पुरवली आणि त्याचा नक्की उपयोग आपल्या सगळ्यांना होईल. तरी मी प्रतिष्ठानचे सर्वांचे आणि मंचावर उपस्थित सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की मला.
नमस्कार. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने पनवेल येथील उपजिल्हा रुग्णालयाला जी आवश्यक वैद्यकीय सहाय्यता आज देण्यात आली, त्या कार्यक्रमाचं खूप भव्य दिव्य आयोजन करण्यात आलं होतं. आणि धर्माधिकारी प्रतिष्ठान हे नेहमीच अशा समाजोपयोगी कार्यक्रमात नेहमी हिरिरीने सहभागी होत असतं आणि जे उपजिल्हा रुग्णालयाला आवश्यक अशी जी साधनसामुग्री आहे ती त्यांनी आज मोठ्या संख्येने वितरित केलेली आहे. आणि रायगड मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने ह्या कार्यक्रमात मला जी लाभ उपलब्ध होण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रतिष्ठानचे आभार मानतो. आणि भविष्यामध्ये प्रतिष्ठानला किंवा जिल्हा रुग्णालयाला, उपजिल्हा रुग्णालयाला जी काही वैद्यकीय मदत लागेल ती देण्यासाठी मी आणि आमचे असोसिएशन नेहमीच तत्पर राहील.
आज दिनांक 24 मार्च रोजी इथे फडके
चल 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 चल.
सभागृहात जो डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे उपकरण व साहित्य उपजिल्हा रुग्णालय पनवेल करिता वाटप करण्यात आले. हा समारंभ म्हणजे भव्यदिव्य होता व जे उपकरण व साहित्य मिळालेले आहे त्याचा सदुपयोगच होणार आहे आणि त्यात जास्तीत जास्त रुग्णांचा फायदा होईल.
दिनांक 24 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र भूषण आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानामार्फत जे आम्हाला निमंत्रण मिळालं होतं आणि कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आम्हाला जे योगदान देता आलं, त्यासाठी प्रथमतः मी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचे खूप खूप आभारी आहे. हा माझा तिसरा कार्यक्रम नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानामार्फत मला निमंत्रण मिळालं होतं. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की या कार्यक्रमामध्ये जे आपले उपजिल्हा रुग्णालय पनवेलमध्ये आहे, त्याला लागणारे विविध उपक्रममध्ये जे काही साहित्य होते ते कमी पडत होते. त्यांनी नानासाहेब धर्माधिकारीकडे अर्ज केला की आम्हाला काही उपकरणं हवी आहेत आणि त्याप्रमाणे ती मागणी त्यांची मान्य होऊन आज इथे विविध उपक्रम, विविध वैद्यकीय साहित्य वाटप करण्यात आले. त्यासाठी आम्हाला पनवेल डॉक्टर जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीने मी डॉक्टर वैभव मोकल आणि डॉक्टर विवेक महाजन यांना निमंत्रित केलं आणि या कार्यक्रमात आम्हाला सहभागी करून घेतल्याबद्दल मी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचे सर्व श्री सदस्यांचे
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.